मला माहित असतं तुम्ही मोबाईल दोघीला बी आणणार नाही. अहो मला खर्चच माहित होतं, मी मागू नाही ना मागू, बायकोला मोबाईल फक्त भाऊजीला घ्यायचा होता, फक्त बायकोला. पण भाऊजी असं काय म्हणते का, घेऊया बरं दोघीला बी घेऊया, दोन रोज अजून थांबू पर दोघीला घेऊ म्हणताय का असं? आ नाही माझी बायको घरात घ्यायची नाही आणि मी घेते काय तुम्हाला घरात मग? आ मी घरात घेते तुम्हाला? अहो चार महिना भाकरी म्या घातल्या, जाणीव आहे का तुम्हाला? बायकोला लगे फुलवलं का बायकोच्या बाजूनं फुललाव? आ एवढं कसं स्वार्थी झाला आणि एवढं मतलबी झाला हो? तुम्हाला चांगलं समजत होती भाऊजी मी, औ पण तुमच्या तोंडात ना बरं राहू द्या, मला आयफोन राहू द्या, मला अर्धा अर्धा तोळा दोघीच निघाला सोनं, मग घालताय का? अर्धा अर्धा तो तोळा सोनं दोघीच निघाला. आयफोन घ्यायला तुमच्याकडे पैसे आहेत तर आयफोन इतका लाखाचं तर एक आयफोन घेणार आहे ना तुम्ही एका लाखाचा, तर एक लाखात एक तोळा सोनं आहे, मग अर्धा अर्धा तोळा सोनं दोघीला आम्हाला घ्यायचं, घ्यायचं दोघीला अर्धा अर्धा तोळा सोनं, नाहीतर मग यायचं नाही घरला. तुम्हाला काय वाटतं तुमची बायकोच तेवढी खमकी आहे घरात, वी ती घरात घेणार नाही. आणि माझा पण आता खमकीपणा बघा, जशाच तसं केल्याशिवाय कळत नाही तुम्हाला बी. का हो मला मन नाही, मला भावना नाही त्या, मला मोबाईल घेऊन फिरू वाटत नाही. आ मुक्कामी काय राहताय, कुठं काय राहताय, आणि माझा नवरा माझा नवरा हा ती बी काय म्हणतो, लग भाव असं लग भाव तसं, बायको माझी मोबाईल घे म्हणली. अहो तुम्ही तर किती काही वार पण करता या. हा भाव घेऊन घरातनं बाहेर पडला, आयफोन घेऊ भाव, आयफोन घेऊ, आजीम घालत इथनं आयफोन आणा इतका टाइम असतो वी. अहो इथं आटपाडीतली दुकानं काय झाले ती काय बंद पडले ती का पंढरपुरातली बंद पडले ती? कुठल्या मुलकाला गेला या एवढं संभाजीनगरच्या पाट्या जाऊन तकडं, संभाजीनगरला का गटूळ आहे काय तुमचं? तकडं आहे तर मोबाईल भारीतलं मी फेसबुकला बघते की फोटोच्या पोस्टा टाकता या. संभाजीनगरला चाललून काय चालू, तकडं फिरायला चालला असाल तुम्ही. नाही नाही फिरायला चाललाय. कट लेण्या बिन्या कसल्या अजिंठा इरूळ आहे ना तकडं ग्या, कसल्या लेण्या आहे त्या, ती बघायला तुम्ही फिरायला गेलाय आवर्जून, मोबाईल आणाय गेला नाही. आणि भाऊजीच्या बायकोला ती कुठं डोक्यात बसतय, तिला वाटलं माझा नवरा आयफोन सिक्स्टीन, आता उगा म्हणायचं म्हणून मोठं बोलते ती, माझ्या बायकोला घ्यायचं आणि तुझ्या नाही, तुझ्या घ्यायचं आणि माझ्या नाही. मी म्हणाल तेवढी चॅलेंज देते, त्यांनी एक पण आयफोन आणून दाखवावा. हा मला तर अशी तशी भेट नाही ती ना, ती मला जर भेट असली तर ती आयफोन दोघीला बी आणणार, मला भेट असली तर. आणि मला भेट नसली तर ती आयफोन एकटीला आणणार, आणि त्यांच्या मनातच नसला आयफोन आणायचा तर ती दोघीला पण आयफोन आणणार नाही ती. बरोबर आहे. आणि हे असंच होणार आहे. ती जेव्हा त्यांनी बॅगा भरल्या, हे केलं, नटून तटून गेले, ते फोन आणाय असं जातं माणूस. हा फोन आणायला ह्यांच्याकडे पैसा एका रातच आला कुठनं? नाही नाही म्हणून इतकी ती नाचत होती, आला कुठनं पैसा यांच्याकडे आयफोन घ्यायला लगेचच? सिक्स्टीन आणून शेवण, अहो ते तोंडाचं काम नाही म्हणायचं, सिक्स्टीन आणून शेवंटीन आणू म्हणाय नुसतं.
आयफोन घ्यायला धमक लागते आणि खिशात पैसा लागतो, पैसा तेव्हा घर सोडावा माणसानं. नुसती कॉलर टाईट करून तिथं पैसे येत नाहीत. सूट बुटन भारीतली कपडे घालून आ नुसती जीवाची चैन पाहिजे करायला. आ नवऱ्याला तर नुसतं माझ्या हिंडायच पाहिजे की. मग काय कारण असतं, कुठं गेलं असतं आणि कुणाच्या घरी गेलं म्हणून सांगायला नाही तर की का गेलेला असणार आहे तर कुणाचं फॅन कोणतं तकडं असेल ह्यांचं ओळखीचं, तकडं जाऊन नेमकी राहिले ती या. हा हिडीवात का दावलं नाही आम्हाला? कुठं राहिला हो तुम्ही रात्री? का रस्त्यावर राहिला हो काय तवा? कांबूर्ण बिंबूर्ण नवी घालून भांगपट्टी करून घरात बाहेर निघाला कुणाच तरी. औ मला ज्ञान शिकवता काय? आणि माझं एकच आहे, तुम्ही जर एकटीला आणलं तर मी घर सोडून जाणार. नवऱ्याला सांग, दिराला तर काय फरक पडणार नाही ना आता. दिर दिराला त्याची त्याची बायको गोड झाली या, माझा काय कुणाला फरक पडणार नाही. भाकरी घालाय त्या वाईट काळात मी घातल्या त्याच नाही, आणि मी गेली तर माझ्या दिराला काय फरक पडणार नाही. म्हणून नवऱ्याला सांगते मी, जर मला अर्धा तोळा सोनं किंवा आयफोन नाही आणला तर तुम्ही घरी आला तर मी माहेराला निघून जाणार, जाणार म्हणजे जाणार. हा तुम्हाला वाटत असेल ही बोलू बोलून धावती नुसती, मी करून बी धावणार आहे, माहेराला निघून जाणार मी. तर तर करून खायचं का होईना मला आई बचत, पण मी जाणार तकडं का? मी गप बसती, आता तुम्ही फायदा घेता, संसार परपंचा लेकरं बाळा आहे ती लागतंय आपल्या परपंचाला, कशाला उगं पैशाला नासाडी, म्हणून मी गप बसती, त्याचा तुम्ही फायदा घेताय ना. मी गप बसती त्याचा तुम्ही फायदा घेताय. आ ला आता तिथं फिरत कुठवर गेला बुलेटला तेल जाळत, ती तुम्हाला इथं घरी झालं नसतं का पैसे बाजार हाटाला? आणि घ्यायचं तुम्हाला घ्यायचं होतं ना आयफोन. मी खरंच मी आयफोनला आडवी येत नव्हती, पण ही बॅग अडकून जी घरातनं बाहेर निघली तर तर म्हणलं आपल्याला ह्यांच्याकडे बॅगत बॅग भरून पैसा असतील मग बरोबर. बॅग अडकून निघली म्हणल्यावर बॅग भरून पैसा असणार आहे त्यांच्याकडे. तेव्हा ही बॅग भरून निघाली बाहेर, घरातनं बाहेर कुठल्या परगावाला गेली अजून. संभाजीनगरच्या पाट्या तर धावत होती, मधल्या आदल्या गावात थांबली का त्या संभाजीनगरच्या बी पड्याल्या गावात गेली कुठं देव जाणं, ह्यांचं यांनाच माहिती. आणि मी विचाराय गेलं, बरं चाललाय फोन आणाय, तर कुठं चाललाय तुम्ही विचारलं मी, गाव सांगा, तुला काय करायचंय, आणतोय माझी मी, नवऱ्याची माझ्या भाषा का नवरा असल्यासारखं वाटाय नको बी दमाटणीत बोलल्याशिवाय. जवा तवा जवा तवा करून धरून एवढं मला दमाटणीतच काढत आले की. आ बायकोचा उपकार एवढं सहजासहजी इसरत जाऊ नका बरं का. बायकोला लय वाईट काळात साथ दिली तुम्हाला, कुणाची सुद्धा बायको देणार नाही एवढी मी साथ दिली. नाही जगाला माहित नसू द्या, पण तुमच्या मनाला तर माहित असेल.
तिथं मला लय राग आला म्हणून. आणि मग ती जाऊ म्हणती ना मला, तू इथनं जाताना काय म्हणली नाही जर मागणं कशी आयफोन घे म्हणते. मला त्याचा राग आला. मी विचारल्यावर सांगायचं होतं ना. धीराला विचारलं, धीर तर गप, एक शब्द तुझ्या जागी नाही, वाईट बी म्हणाय नको चांगलं बी म्हणाय नको, बरोबर आहे त्यांचं, आहे का नाही? शांत राहायचं फक्त, कुणाला काय म्हणायचं नाही. आपण मा चाललोय मी जनावर बघा. आव नाही काय वैरण काढीच तुमच्या बायकोनं बघितलं, दारू काढ दारा काढलं काय मीच जाती या. दारा काढायला लागून जाऊनच्या जाऊन राती बायको केस वडती माझी. का का वडती? आणि पैसा देत नाही म्हणते दुधाचा अजून. हाय काय मीच मुसरी आहे ना, बसली दुधाला का जाऊन आडेल्या बाजूने बसती दूध काढू लागायला, मीच मुसरी म्हणायला लागल. मलाच लाज लज्जा नाही. ह्यांच्यासारखं असं दारावर धरलं का नाही मग ह्यांना कळन. दारावर धरत नाही मी, लौकिक क्षणात राग विसरून जाते, पण राग विसरणार नाही मी आता. मी शंभर टक्के माझ्या मनासारखं जर आता नाही होईना मी माहेरला निघून जाणार. मग तुम्हाला बायकोची काय किंमत आहे नवऱ्याला कळल आणि भाऊजीला बी कळल, भाऊजाईनं वाईट काळात कशी साथ दिली ती. आ करून धरून शिन एवढं खरंच माझ्या जागी तर दुसरी एखादी भाऊजाई असती ना, कुणी केलं नसतं धीरासाठी इतकं इतकं म्या केलं. त्यांची स्वतःची बायको त्यांना भाकरी घालत नव्हती, पर म्या घातल्या. काय द्वार समध्यावर वेळ येते आपल्यावर आहे उद्या येईल म्हणून मी समजून घ्याय जाते, पण मला समजून कोण घेत नाही ना. पर असं काय म्हणलं का बरं जाऊ दे पुन्हा मला बी घेऊया, पर दमादमानं घेऊया. नाही नाही माझी बायको घरात घ्यायची नाही, माझी बायको घरात घ्यायची नाही. म्हणजे एवढं बायकोला भ्यायला लागला होय तुम्ही? हा बायकोला एवढं भ्यायला लागला? एखाद्या त्या ह्याला भेल्यासारखं ती बायको कशी नवऱ्याला भीती ना, तसं तुम्ही मग बायको झाला आणि ती नवरा झाली, तुम्ही भ्यायला लागला तिला. बरोबर आहे की? कशाला निमित्त असतं कारण. ती म्हणते ती का नाही मी मारल्यागत करतो आणि तू रडल्यागत कर, असं काम झालं या. आणि नवरा माझा भाव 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 करून भावाचा शिपूट धरून हिंडतोय. भावाला बुलेटवर हिकडच्या गावाला नी, ह्या मोबाईलात चौकशी कर, त्या मोबाईलात चौकशी कर, का हिंडाय गेले ती. खरं आपल्याला काय माहित नाही, त्यामुळे आपण काय बोलणार. मोबाईलात ती तर म्हणते ती ना दुकान आपण चापसूया, कुठं स्वस्त भेटतोय बघूया. त्यामुळे त्यांच्याच ती म्हणते ती म्हणल्यावर ती बी थोडं घुरीत धरून चालावं लागतंय आपल्याला. पण खरं कंच ती वरच्या देवाला माहिती, आपल्याला तर काय माहित नाही ना. मनातले हजारो प्रश्न येतात या, ही कशाला गेली असतेली, नेमकी कुठं गेली असतेली, काय करायला गेली असतेली. पण आपल्याला आपल्या प्रश्नाची उत्तर ती देत नाही ती, त्यामुळे आपली उत्तर आपणच तयार ठेवायची, मनाची उत्तर आपण बी तयार करायची. हा तसंच करायचं, जशाच तसं केल्याशिवाय ह्यांची खुडकी झिरत नाही.